नियुक्त करत आहोत. आणि मग आमच्या सर्व कार्यकर्त्यांची एक इच्छा होती की एक बौद्धिक वर्ग आपणा सर्व कार्यकर्त्यांचा होणं अत्यंत आवश्यक होतं आणि त्यामुळे आपण सर्वांनी त्या कार्यक्रमाचं नियोजन करण्याचं ठरवलं आणि गेले पंधरा दिवस भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते सर्वजण या ठिकाणी प्रयत्न करत आहेत आणि गावोगावी बैठका घेतल्या, आपल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या सर्व आयामांची भेट घेतली, सर्वांचे विचार ऐकून घेतले आणि मग त्या माध्यमातून आपण हा कार्यक्रम आज आयोजित केलेला आहे. आम्ही ज्यावेळेस तुम्हाला फोन केला, तुम्ही अत्यंत कमी वेळामध्ये या कार्यक्रमाला मार्गदर्शन करण्यासाठी तयारी दाखवली आणि त्यामुळे मी या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने आपले आभार व्यक्त करतो. आज या ठिकाणी उपस्थित सर्वच कार्यकर्ते, बंधू आणि भगिनी, आज या ठिकाणी महिला वर्ग या ठिकाणी चांगल्या संख्येने उपस्थित आहेत, सर्वांचं मी स्वागत करतो. गेले चार महिने संघटन पर्व चालू आहे. सुरुवातीच्या काळामध्ये आपण प्राथमिक सदस्यता नोंदणी केली भाऊ आणि त्यामध्ये आपण या विधानसभेमधून पस्तीस हजार प्राथमिक सदस्यांची नोंदणी केली. ही ऑनलाईन नोंदणी होती. यामध्ये समोर बसलेल्या सर्व कार्यकर्त्यांनी अथक प्रयत्न केला आणि पुणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागामध्येही आपण चांगल्या पद्धतीने खरं पाहायला गेलं तर या ठिकाणी भारतीय जनता पार्टी बळ कमी आहे, परंतु जे काही सैन्य आहे ते अत्यंत उत्तम पद्धतीने काम करत आहे आणि त्यामुळे त्यानंतर आपण सक्रिय सदस्यता नोंदणी केली आणि आपण साधारण एक हजार सक्रिय सदस्य या ठिकाणी या आंबेगाव विधानसभेमध्ये आपण केले. त्यानंतर बूथची रचना गठीत करण्याचं काम पक्षाने सांगितलं आणि साधारणतः आपण ऐंशी टक्के बूथचं गठन केलेलं आहे. बूथ अध्यक्षामधून आपण या आंबेगाव तालुक्यामध्ये तीन मंडळ तयार केले. एक आंबेगाव पूर्व, आंबेगाव मध्य जे मंचर मंडल आहे आणि आंबेगाव पश्चिम मंडल, अशी तीन मंडळाची रचना केली, ज्यामध्ये साधारणतः शंभरच्या आसपास बूथ आहेत आणि त्या ठिकाणी बूथ अध्यक्षांच्या माध्यमातून आपण मंडलाध्यक्षांची नियुक्ती केली. आंबेगाव पूर्वला आपण त्या ठिकाणचे लोणी गावचे, खडकवाडी गावचे गेले आठ ते दहा वर्ष भारतीय जनता पार्टीचं काम करणारा कार्यकर्ता किरण वाळून यांना आपण संधी दिली. गेले चार वर्षापासून त्या ठिकाणी सामान्य लोकांना, गोरगरिबांना शासकीय योजना लोकांपर्यंत घेऊन जाण्याचं काम तो कार्यकर्ता करत होता आणि त्यामुळं सर्व कार्यकर्त्यांची इच्छा होती की आंबेगाव पूर्वमध्ये जारकरवाडी तिरपुडसर जिल्हा परिषद गटामध्ये संधी मिळावी आणि त्या ठिकाणी पक्षाची वाढ व्हावी या हेतूने आपण हा कार्यक्रम आयोजित केला, त्यांना अध्यक्ष केलं. त्यानंतर आपण आंबेगाव मध्य मंडळ या ठिकाणी स्नेहलताई चासकर यांना आपण अध्यक्षपदाची संधी दिली आणि त्यानंतर आंबेगाव पश्चिम मंडळ, आंबेगाव पश्चिम मंडळमध्ये आपण अशोकजी गव्हाले जे आदिवासी समाजामध्ये अनेक वर्षापासून काम करत आहेत यांना आपण संधी दिली आणि या कार्यक्रमाला उपस्थित या जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे नेते आणि जिल्हाध्यक्ष प्रदीपदादा कंद या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावं. आज या ठिकाणी
भाऊ भाऊ भाऊ.
माझी दोन्ही पाहुण्यांना विनंती आहे की आपण प्रतिमा पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करूया.